आज आपण चमचमीत आणि झणझणीत अशी फुलगोबीची भाजी बनवणार आहोत, तेही ताज्या वाटणामधून अगदी सोप्या पद्धतीने. चला तर पाहूया. मी कढईमध्ये पाणी घेतलेलं आहे. पाणी गरम करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये एक चमचा हळद आणि एक चमचा मीठ टाकून फुलगोबी कट करून घेतली. ती फुलगोबी त्याच्यामध्ये टाकून घ्या. एक दोन ते तीन मिनटं उकळू द्या, म्हणजे फुलगोबीच्या मध्ये जे किडे वगैरे असतील ते साफ होतील. आधी स्वच्छ धुवून घ्यायची आणि नंतर गरम पाण्यामध्ये एक दोन ते तीन मिनटं उकळून घ्यायची. खूप जास्त नाही शिजवायची. शिजली तर मग भाजीला छान चव नाही येणार जेव्हा आपण मसाल्यामध्ये परततो तेव्हा. हे पहा, दोन तीन मिनिटांनंतर आता काढून घ्यायची. कढईमध्ये दुसऱ्या मी फक्त एकच चमचा तेल घेतलं आहे. त्याच्यामध्ये आता पातळसर लांब दोन कांदे कापून घेतले. हे कांदे छान परतून घ्यायचे. हे पहा, या प्रकारे पूर्ण ट्रान्सपरंट होईपर्यंत कांदे परतल्यानंतर मी साधारण दोन चमचे धने घेतलेत. धने आणि हिरव्या मिरच्या तेलामध्ये छान परतून घ्यायच्या. हे पहा, या प्रकारे. आता याच्यामध्ये सुकं खोबरं टाकलंय मी. खोबरं थोडं जास्त घेतलंय, चार चमचे. आता खोबरं छान परतून झाल्यानंतर आपण दोन चमचे ह्याच्यामध्ये तीळ टाकणार आहोत. तिळाला फार वेळ नाही लागत म्हणून तीळ शेवटी घाला. आणि लसूणही एक दहा ते बारा पाकळ्या लसूण घेतलाय. हे मसाला पूर्ण गरम आहे, त्या गरमीने तीळ लवकर भाजले जातात, त्याच्यामुळं लगेच गॅस बंद करा तीळ टाकल्यानंतर. आता हे मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. कढईमध्ये परत मी दोन चमचे तेल टाकून आता हे मिक्सर छान परतून घ्यायचं आहे. याची छान ग्रेव्ही तयार होते. हे पहा, त्याचं पूर्ण पाणी सुकेपर्यंत परतून घ्यायचं आहे. मसाल्याला छान तेल सुटलं पाहिजे या प्रकारे. हे पहा, पूर्ण मसाला कोरडा झाला. आता त्याच्यामध्ये आता आपले कोरडे मसाले टाकून घेऊ. दोन चमचे लाल तिखट, एक चमचा कांदा लसूण मसाला, एक चमचा गरम मसाला आणि अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ. आता हे संपूर्ण मसाले टाकल्यानंतर आपण जी गोबी स्वच्छ धुवून घेतली होती ती टाकून घेऊया आणि गोबीमध्ये छान मसाले परतून घ्यायचे, म्हणजे पूर्ण गोबीला छान टेस्ट लागते जेव्हा तेलामध्ये अशी गोबी परतून घेतल्यानंतर. तुम्हाला हवं तर सुकी भाजी हवी असेल तर तुम्ही याच प्रकारे झाकून ठेवून पाच मिनिटं शिजू द्या, म्हणजे सुकी भाजी छान तयार होईल. आणि ग्रेव्हीवाली हवी असेल तर तुम्ही पाणी टाकून घ्या. हे मिक्सरच्या भांड्याला पूर्ण मसाला चिटकलेला होता, त्याच्यामध्ये मी पाणी टाकून भाजी टाकून घेतलाय. थोडेसे फ्रोझन मटर टाकले, त्यांनी छान चव लागते. तुमच्याकडे असतील तर तुम्ही घ्या. आता एक दोन ते तीन मिनटं झाकून ठेवलंय, म्हणजे मसाले भाजीमध्ये छान मुरतील. आता आपली भाजी पूर्णपणे शिजली नाही आणि आपल्याला थोडी रस्सा भाजी करायची आहे, म्हणून पाणी गरम टाका.
तुम्हाला हवं तेवढं ग्रेव्ही कमी जास्त, त्यानुसार तुम्ही पाणी कमी जास्त करू शकता. मी दोन वाट्या पाणी टाकलं आहे. हे पहा, आता ह्याला छान शिजू द्यायचं आहे आपल्याला. आता आपली भाजी शिजत आली आहे. याच्यामध्ये वरून आणि रंगही छान आला आहे. थोडेसे टोमॅटो आणि हिरवी मिरची टाकली आहे, म्हणजे छान रंग येईल आणि चवही छान येईल आणि दिसायलाही भाजी छान दिसेल. हे बघा या प्रकारे आता आपली भाजी तयार आहे, पण साधारण दोन मिनिटं झाकून ठेवूया. मस्त आपली रस्सा भाजी तयार झालेली आहे. रोजच्या भाजीपेक्षा एक वेगळी चव लागते. तुम्हाला माझी रेसिपी आवडल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.